नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कराडचं राजकारण सध्या चांगलंच तापलंय. माजी नगराध्यक्ष दिवंगत जयवंतराव जाधव यांचे सुपुत्र डॉक्टर आशुतोष जयवंतराव जाधव म्हणजेच सर्वांचे लाडके आशुभाऊ यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहेत. नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना सद्यस्थिती पाहता आशुभाऊ निवडणूक लढवणार असे स्पष्ट संकेत दिसत आहेत. जरी याबाबत त्यांनी अधिकृत घोषणा केलेली नसली तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये पूर्ण उत्साहाचं वातावरण आहे. सोशल मीडियावर "आशुतोष तू जयवंत हो" हे घोषवाक्य अक्षरशः तुफान व्हायरल होत आहे, तर युवकांमध्ये आशुभाऊंच्या उमेदवारीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. डॉक्टर आशुतोष जाधव यांनी गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात केलेल्या समाजकार्यामुळे समाजात ठसा उमटवलाय. पक्षप्रवेशानंतर त्यांचं नाव आज युवकांचा आणि जनतेचा विश्वासार्ह चेहरा म्हणून पुढे येत आहे. आता सर्वांचं लक्ष लागलं आहे की आशुभाऊ नगरपालिकेच्या रणांगणात उतरणार का? उत्तर अद्याप अस्पष्ट असलं तरी कराडमध्ये जाधव घराण्याची नव्या ऊर्जेची लाट उसळली एवढं मात्र निश्चित. Bureau report, 7 Star News.